Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
आज सतरा सप्टेंबर महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाने ठिकठिकाणी धरणे आंदोलन करण्याचं ठरवलं होतं. त्यानुसार अकोला जिल्हा तसेच पातूर तालुका, बार्शीटाकळी तालुका, मूर्तिजापूर तालुका या ठिकाणी बंजारा समाजाने धरणे आंदोलन एक शांततेत पार पाडलेलं आहे आणि त्या त्यामधून आम्ही बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये समावेश करून आम्हाला आमचं वेगळं एक आरक्षण देण्यात यावं एवढी विनंती आम्ही राज्य शासनाकडे करण्यासाठी हे धरणे आंदोलन केलेलं आहे.
ज्या पद्धतीने महाराष्ट्र शासनाने मराठा समाजासाठी हैदराबाद गॅजेट गृहीत धरून सरकारने जी आर काढून हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी केलेली आहे किंवा मागणी मान्य केलेली आहे, त्याच धर्तीवर माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की हैदराबाद गॅजेट आणि शिपी अँड बेरार प्रोव्हिजन्समध्ये बंजारा समाज हा ऑलरेडी एस टी प्रवर्गामध्ये आहे. महाराष्ट्र सरकारला पातूर तालुक्याच्या वतीने आणि महाराष्ट्राच्या वतीने, महाराष्ट्र समाजाच्या बंजाराच्या वतीने मी विनंती करतो की इथला जो गोरगरीब समाज आहे, अतिशय वंचित आहे, दुर्लक्षित आहे, सर्वहारा आहे, जमीन नाही, जुमला नाही, कोणत्याच पद्धतीची या समाजाकडे काही नाही, हा सर्वहारा असा समाज आहे. या समाजाला एस टी प्रवर्ग प्रवर्गामध्ये महाराष्ट्र शासनाने समावेश करून त्यांना न्याय द्यावा ही विनंती समाजाच्या वतीने या ठिकाणी महाराष्ट्र सरकारला करतो.
आज जवळजवळ पातूर तालुका, जिल्हा अकोला येथील आमचे सर्व तांड्यातील बंजारा समाजाचे जे रहिवासी आहेत त्यांनी सकल बंजारा कृती समितीच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन पाच हजार लोक इथे आम्हाला एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी आज एक दिवसाचा धरणा आंदोलन करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. आत्ताच आम्ही सन्मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. जो ज्याप्रमाणे आपण कुणबी मराठा समाजाला गॅ हैदराबाद गॅजेटमध्ये समाविष्ट त्यांचं नाव करण्यासाठी आणि त्यांना एस टीमध्ये प्रवर्गामध्ये टाकण्यासाठीचं जे प्रमाणपत्र आपण देत आहात त्याचप्रमाणे एस टी प्रवर्गामध्ये आमचा समावेश करावा या मागणीसाठी आज पूर्ण महाराष्ट्रभर देशभरामध्ये आंदोलन चालू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आज सगळे लोक इथे आलेले आहोत. आम्ही विनंती करतो, जरांगे पाटील साहेबांचे आभारसुद्धा व्यक्त करतो की त्यांनी आमच्या मागणीला पाठिंबा दिलेला आहे. तेव्हा आम्ही स तमाम बंजारा समाजाच्या वतीने त्यांचा आम्ही जाहीर आभार व्यक्त करतो आणि शासनाला विनंती करतो की या समाजाची जी भावना आहे ती भावना आपण सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात टाकण्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटला शिफारस करावी मंत्रिमंडळाचा बैठकीचा निर्णय घेऊन, अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.